सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात एजंट लोकांना गेटच्या बाहेर करा म्हणून मेहबूब कादरी यांचा सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालय समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू वाहतूक विभाग मानव अधिकार संरक्षण संघटना राज्य प्रमुख कार्यालयने तीन तारीख पोहन एक को निवेदन दिया दिला सोलापुर कार्यालय में एजेंट को बाहर करो कि तीन तारीख को हमारा पत्र देने के बावजूद भी आरटीओ कार्यालय की तरफ से कोई हमें सूचना नहीं मिली उसके बाद हमने सत्रह तारीख को आरटीओ कार्यालय को निवेदन दिया तो उसके बाद भी आरटीओ कार्यालय की तरफ से हमें कोई जवाब नहीं मिला तो बीस तारीख को हमने आरटीओ कार्यालय को निवेदन दिया कि सोलापुर के अंदर आर टी कार्यालय में जो एजेंट है इनको गेट बाहर करो नहीं तो हमारा आंदोलन चालू होगा ऐसा हमने आर टीओ कार्यालय को बोला था उसी के हिसाब से आज 25 दो 2025 को हम यहाँ आरटीओ कार्यालय के पास आंदोलन को दो मुद्दत आंदोलन को बैठे हुए है विषय ऐसा है की आरटीओ कार्यालय के अंदर जो एजेंट है जो लोगों की तकलीफ समस्या लेकर ये एजेंट के पास आते हैं, तो ये एजेंट लोग उनके पास पैसे लेकर उनको फिराने का काम इनको तकलीफ देने का काम एजेंट की तरफ से चलता है यहाँ पर और यहाँ पर कुछ ऐसे विशेष ऑटो रिक्शा है ऑटो रिक्शा के अंदर कुछ एजेंट है जो टिक के नाम पर उनका लेना देना चालू है इस आरटीओ कार्यालय में जब तक एजेंट आईटीओ कार्यालय में जाता नहीं आईटीओ कार्यालय का पत्र जाता नहीं जब तक यहाँ पर काम नहीं होता सामान्य नागरिक पर आने के बाद तेरे पास ये नहीं है वो कागज नहीं है ऐसा बोलकर जो कस्टमर को नाहक जो जो यहाँ पर आता व्यक्ति उसको नाहक त्रास देने का काम यहाँ पर होता वही पेपर अगर एजेंट लेकर जाने के बाद वो काम पूरा सक्सेस होता मैंने बोलने का मतलब यह है पिटिक के नाम पर लेने देने के नाम पर जो एजेंट यहाँ पर काम करता है उसी का काम होता है बाकी का आम नागरिक का यहाँ पर काम नहीं होता तो इन्हीं आम नागरिकों की समस्याओं को ले समस्याओं को लेकर हमारे मानवाधिकार संरक्षण संगठना की तरफ से वास्तु विभाग की तरफ से मैं महबूब दस्तगीर कादरी यहाँ पर दो धरने आंदोलन मैंने चालू किया है आने वाले दिनों में अगर हमारी समस्या का अगर आर टीओ कार्यालय की तरफ से कुछ पत्र नहीं आएगा, तो हम आने वाले दिनों में इस आंदोलन को और तीर्ण तरीके से करेंगे और आ ये इसी मुद्दे पर हम यहाँ पर आंदोलन को भेजे हुए हैं जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान नमस्कार मैं सादिक शेख संस्थापक अध्यक्ष मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र राज्य आज या ठिकाने मानवाधिकार संरक्षण संगठने से वाहतूक राज्य प्रमुख दस्तगीर कादरी सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आंदोलनासाठी बसले आहे त्यांचा या ठिकाणी विषय असा होता त्यांनी दोन -दोन -दोन पंचवीस रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी यांना अशी तक्रार दिली होती त्यामध्ये सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात एजंट लोकांना गेट बाहेर करा त्यानंतर दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी याच विषयावर प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे त्यांनी स्मरण पत्र दाखल केला होता त्यामध्ये त्यांनी याच विषयावर अशी मागणी केली होती की पाच दिवसाच्या आत आम्ही दिलेल्या पत्रावर कारवाई करा अन्यथा पंचवीस फेब्रुवारी पासून आपल्या कार्यालयासमोर आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू करणार परंतु वरिष्ठ अधिकारी प्रादेशिक परिवहन कार्यालय याने कुठलीही कारवाई कुठलीही दखल महबूब कादरी यांच्या मागणीची घेतली नाही म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आंदोलनासाठी बसले आहे आर्थिक कार्यालयामध्ये अनेक विषय असे आहे की या कार्यालयात सध्या एजंटांमार्फत जे काम कार्यालयात येत आहे त्यामध्ये पासिंगचा विषय असू द्या लायसन्सचा विषय असू द्या अनेक विषयामध्ये जे कागदपत्र एजंटांमार्फत कार्यालयामध्ये येतात त्या कामावर एक दिवसामध्ये पाठपुरावा होतात परंतु जनसामान्य माणूस ज्यावेळेस या ठिकाणी या कार्यालयामध्ये काम घेऊन येतात त्यांच्या कामाला कोळवावळीची उत्तरे देऊन त्यांना कार्यालयात अनेक ठिकाणी अनेक पदाधिकाऱ्यांच्या वतीने खूप मोठा त्रास निर्माण होत आहे दुसरी गोष्ट यांच्या मागणीची अशी होती की आरटीओ टी ओ कार्यालयामध्ये पार्किंगच्या ठिकाणी एक खाजगी इसम जे एजंटांच्या कागदवर पीकच्या नावाखाली हजारो रुपये दररोज घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी करत आहे त्याचे धागेदोरे दोरे कोणासोबत आहे याची देखील तपास व्हावी या सगळ्या विषयावर आमचे मानवाधिकार संरक्षण संघटनेचे वाहतूक विभागचे राज्य प्रमुख महबूब दस्तगीर कादरी या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करत आहे त्यांच्या आंदोलनाला आमच्या संघटनेच्या वतीने मी स्वतः पाठिंबा म्हणून या ठिकाणी आलेला आहे येणाऱ्या काळात जर या आंदोलनाची दखल प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेतली नाही तर या आंदोलनाला आम्ही यापेक्षा तीव्र करणार एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र